इंडिया आप तक समाचार, कड़वा लेकिन सच।
विश्वास सदियों का, विरासत अपनों की, हर पीढ़ी जिसे पहचाने वो चमक रतनलाल सी बाफना ज्वेलर्स की।
नमस्कार, मी भारती सवर्णे, इंडिया आप तक न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आत्ता आपण आहोत महानगरपालिका या ठिकाणी. या ठिकाणी उमेदवारी अर्ज प्रक्रिया भरण्याची प्रक्रिया ही सुरू आहे आणि यातच आपल्याला येथे वर्दळीचे वातावरण दिसत आहेत आणि आपल्यासोबत पत्रकारितेतले एक असेच उमेदवार या ठिकाणी बातचीत करण्यासाठी आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करून जाणून घेऊयात त्यांची अर्ज प्रक्रिया काय आहे ती.
धन्यवाद. इंडिया आप तकचं खरंच खूप मनापासून आभार, कारण सगळ्यात महत्त्वाचं गेल्या 20 वर्षापासून मी पत्रकारिता करतोय, परंतु आपण समाजव्यवस्थेमध्ये काम करत असताना समाजामध्ये जे काही चाललं आहे त्यामध्ये आपण देखील इन्व्हॉल्व्ह झालं पाहिजे असं मला वाटतंय. म्हणून मी प्रभाग क्रमांक 8 मधनं उमेदवारी करतोय आणि त्यासाठी मी आता माझा अर्ज या ठिकाणी दाखल करतोय. गेल्या अनेक वर्षांपासून प्रभाग क्रमांक 8 असेल किंवा शहराचे अनेक अडचणी असेल, आपण त्या केवळ बातमीच्या माध्यमातून मांडू शकतो, परंतु त्याच्यासाठी लढण्याची ताकद जर हवी असेल तर तुम्ही देखील उमेदवारी केली पाहिजे असा माझा मानस असल्यामुळे मी या ठिकाणी उमेदवारी दाखल करण्यासाठी आलो.
प्रभाग क्रमांक 8 मधूनच का?
प्रभाग क्रमांक 8 मधूनच यासाठी उमेदवारी करतो की मी तिथला स्थानिक रहिवासी आहे. गेले 25 ते 30 वर्षापासून मी तिथं राहतो आणि त्या प्रभागामधल्या अडचणी मला ज्या आहेत त्या पोटतिडकीने माहिती आहेत. आता प्रभाग रचना नेमकी बदलली आहे, बराचसा भाग जो आहे तो 9 मध्ये गेला आणि 8 मध्ये नव्यानं पिंपराळा परिसर आला आहे. तर पिंपराळ्यातल्या गावातल्या ग्रामीण जनतेच्या समस्या आणि आमच्या प्रभागातल्या समस्या ह्या मला जवळून माहिती आहेत आणि त्याचं उत्तर किंवा ते जर कधी सोडवायचे असतील तर नेमकं काय करावं लागेल याच्या सगळ्या बाबतीत माझा चांगला अभ्यास आहे आणि म्हणून मी ही उमेदवारी करतोय.
आपण काय विजन घेऊन इथे आलेला आहात?
अर्थातच या प्रभागामध्ये ज्या अडचणी आहेत, नागरिकांच्या समस्या आहेत, त्या नेहमी समोर येतात आणि निवडणुका आल्या म्हणजे त्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करतात आणि तो जुजबी प्रयत्न असतो. यावरती ठोस काम करणं गरजेचं आहे आणि ते कसं करावं यासाठीचं माझं विजन ठरलेलं आहे, त्यामुळे मी उमेदवारी करतोय.
कोणत्या पक्षातून तुम्ही उमेदवारी करणार?
पक्षांचं जर बघितलं तर आत्ताच्या या क्षणापर्यंत अजून देखील अनेक पक्ष जे आहेत त्यांची युती आघाडी कधी बिघडते कधी घडते, याच्यामुळे चित्र अजून क्लिअर होत नाही आहे. जर पक्षाकडनं मला उमेदवारी मिळाली तर मी पक्षाकडनं उमेदवारी करेल अथवा अपक्ष देखील मी या ठिकाणी निवडणूक लढण्यासाठी उभा राहणार आहे.
आपण पत्रकारिता आणि एक आता नवीन युवा म्हणून उमेदवारी लढत आहेत, आपले मत काय?
तर एकंदरीत मी माझ्या प्रभागातल्या सर्व नागरिकांना विनंती करतो की नवीन चेहरा आहे, पत्रकारितेच्या माध्यमातून मी अनेक वर्ष या परिसरामध्ये या जिल्ह्यात काम केलेलं आहे, त्यामुळे जर मला या ठिकाणी उमेदवारी करण्याची या ठिकाणी संधी मिळते तर त्या संधीचं मी नक्की सोनं करेल आणि आपल्या प्रभागातल्या प्रत्येक नागरिकांच्या अडचणी जवळून समजून घेऊन त्या पूर्णपणे कायमस्वरूपी सोडवण्यासाठी मी प्रयत्न आणि कटिबद्ध राहणार आहे. धन्यवाद. मी प्रभाग क्रमांक 8 मधून उमेदवारी करतोय, तर तुम्ही मतदार राजांना मी विनंती करतो की नव्या चेहऱ्याला एकदा तरी संधी द्या आणि दिलेल्या संधीचं नक्कीच मी सोनं करून दाखवेल.
नक्कीच प्रभाग क्रमांक 8मधून हे निवडणूक लढत आहेत. उमेदवारी अर्ज आज त्यांनी भरलेला आहे आणि ते नवीन चेहऱ्याला प्रतिसाद देण्याकरिता द्यायला आव्हान केलेले आहे. मी भारती सवर्णे, इंडिया आप तक न्यूज.
इंडिया आप तक समाचार, कड़वा लेकिन सच।